बाबासाहेबांचे विचार हे स्मरण करून इथे देश विदेशातून लाखो लोक, लाखो अनुयायी येतात. त्या अनुयायांची आपल्याला सेवा कशी करता येईल आणि ते विचाराचा त्यांचा पवित्र दीक्षाभूमीवर सगळे अनुयायी नतमस्तक होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा एप्रिल एकोणीसशे छप्पन ला पवित्र दीक्षाभूमीवर स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा ग्रहण करून लाखो लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि शांततेचा मार्ग पत्करला. तेवढ्यावरच बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थांबले नाही. मानसपुत्र बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या आग्रहास्तव सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला त्यांनी चंद्रपूरला सुद्धा दीक्षेचा सोहळा पार पाडला. आणि हा सोहळा पार पाडत असताना एक प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की सगळा कार्यक्रम हा शांततेने पार पडलेला आहे, हे निश्चित या इथे सांगितलं पाहिजे. आणि म्हणून त्या कार्यक्रमाची पवित्रता लक्षात ठेवून आणि त्या कार्यक्रमाच्या विचाराचा प्रचार झाला पाहिजे ह्या मुख्य हेतूने आम्ही दो दोन ऑक्टोबर रोजी पवित्र दीक्षाभूमीच्या बाजूला काशीपुरा येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक महापुरुषांचे साहित्य, पुस्तके वितरण होणार आहे. तसेच त्या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा आयोजित केलेला आहे. आणि त्याला जोड म्हणून या ठिकाणी आमचे साहेब बसलेले आहेत. निकाळ धीरजजी निकाळजे उशिरा का आले नाही त्यांचं त्यांनी इथे स्थान ग्रहण करावं आणि ते सुप्रसिद्ध गायक या संघटनेचे आहेत. तसेच सुभाषभाऊ कोठारे हे सुद्धा सुप्रसिद्ध गायक गायक महाराष्ट्रातले आहेत आणि हे यांच्याच गायनातून यांनी आग्रहास्तव शिंदे साहेबांना सुद्धा, आनंद शिंदे यांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. आणि म्हणून गायनाच्या माध्यमातून सुद्धा विचार कसे अनिरुद्ध शेवाळे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
आणि एकमेव उद्देश हाच आहे की गायनाच्या माध्यमातून सुद्धा भगवान गौतम बुद्धाचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे घरोघरी पोहोचले पाहिजे. त्याचं एकमेव कारण आहे की शांतीशिवाय या जगात कुठलाही मार्ग नाही आणि शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध होते आणि त्यांनी तोच मार्ग दिला, तिथे कुठल्याही अहिंसेला थारा नाही. हे असताना या सगळ्या कार्यक्रमात पुन्हा एक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, तो म्हणजे भोजनदानाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अशा प्रकारे हे दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस रोजी आणि ह्या धम्मदीक्षा सोहळ्याच्या निमित्ताने नागपूर शहर येथे काजीपुरा येथे हा कार्यक्रम निश्चितच पार पडेल. ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमासाठी रात्रंदिवस झटत आहे. त्यानंतर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा ऑक्टोबरला एक एकोणीसशे छप्पन ला चंद्रपूर येथे बॅरिस्टर साहेबांच्या आग्रहास्तव धम्मदीक्षेचा कार्यक्रम घेतला, तिथे सुद्धा अशाच प्रकारचा कार्यक्रम आम्ही तिथे आयोजित केलेला आहे. या सगळ्या मागचा हेतू एकच आहे की हे धम्माचे विचार, बौद्ध धम्माचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशिवाय या जगात तरुणोपाय नाही, हा मुख्य हेतू आमचा आहे आणि ते विचार घरोघरी पोहोचले पाहिजे. या माध्यमातून आम्ही ही संघटना, ही संविधान बचाव आंदोलन संघटना, ही संघटना ही प्रामाणिकपणे कार्यरत आहे आणि ते आपलं आद्य कर्तव्य समजतं. आणि ही सामाजिक संघटना, इथे कुठलाही राजकीय हेतू नाही, इथे कुठल्याही राजकीय लोकांना मंचकावर आमंत्रित केलेलं नाही. मंचकही आपलाच आणि कार्यक्रमही आपला. सामान्य माणसाला इथे जे महत्व कुठे मिळत नसेल तिथे सामाजिक जाणीव ठेवूनच कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि आपण सुद्धा या कार्यक्रमाला अगत्य हजेरी लावावी अशी आग्रह विनंती आपल्याला मी करतो. आपण सुद्धा या निमित्ताने आम्हाला सहकार्य करावं. आपलं सहकार्य हे मोलाचं राहील पत्रकार बांधवाचं, कारण की पत्रकार बांधव हे एक किंवा भगिनी हे या देशाचे एक स्तंभ आहे, संविधानाचा सुद्धा स्तंभ आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपणास विनंती करेन की आपण या बातमीला, पत्रकार परिषदेच्या बातमीला हायलाइट आपल्या माध्यमातून, आपल्या मीडियातून करा आणि जनतेला आपल्या अनुयायांचा आस्वाद घेण्यास आपण सहकार्य कराल इतकीच अपेक्षा करतो. आणि याच्यावर काही प्रश्न असतील, पण एक दुःखाची गोष्ट जाता जाता सांगतो, दीक्षाभूमीवर जे काही प्रकार सुरू आहे तो खरंच अशोभनीय प्रकार सुरू आहे आणि तो जर सुरू असेल.
समिती दीक्षाभूमीची आहे त्याचा मात्र आम्ही विचार करणार आहोत, हे निश्चित आहे, सोडलेला नाही. आंदोलन मी यापूर्वी सुद्धा एक पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. माझी आंबेडकर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी सहमती दिली, आतापर्यंत दोन चार बैठकी झाल्या, परंतु सर्व शक्तीनिशी जोपर्यंत आपण ताकदीनं उभं होणार नाही तोपर्यंत त्याला लढा द्यावाच लागेल. दीक्षाभूमीला कोणी जर गालबोट गाल गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल तर ही संविधान बचाव आंदोलन सुद्धा स्वस्त बसणार नाही, हे या ठिकाणी सांगण्यासारखं आहे. आणि येणारा जे आमचे अनुयायी आहे, मग महिला असो, आई भगिनी असो, माझ्या बांधव असो, त्यांची गैरसोय झाली नाही पाहिजे. यांचं राजकारण त्यांनी बाजूला ठेवावं. जर राज त्यांची गैरसोय झाली तर निश्चितपणे ते जबाबदार राहील आणि त्यांना जबाब विचारण्यात येईल, हेही सुद्धा या ठिकाणी मी इशारा देतो. आणि अध्यक्ष या नात्यानं लढाई संपणार नाही हेही या ठिकाणी सांगून आपले इथेच थांबतो. आपण आपले काही प्रश्न असतील तर मला आपण सांगावे. हे आमचे महासचिव आहेत, उपाध्यक्ष राष्ट्रीय.
हे बूम बूम इकडे करून घ्या.
सर्वांना नमोबुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. उपस्थित सर्व आदरणीय पत्रकार बंधू भगिनी, तसेच आमच्या संघटनेचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष खोब्रागडे साहेब, आमचे राष्ट्रीय दादा निकाळजे, राष्ट्रीय महासचिव सौ पपिताताई डुंगरे, आमचे विदर्भ प्रदेश महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर बी बी कोचे साहेब, त्याचप्रमाणे विदर्भ प्रमुख राजूभाऊ इंगळे, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा अध्यक्ष गायकवाड साहेब, तसेच या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेले सर्व सन्माननीय कार्यकर्तागण. तर गेल्या तेरा वर्षापासून संविधान बचाव आंदोलन राष्ट्रीय सामाजिक संघटनेची आम्ही निर्मिती करून महाराष्ट्रामध्ये, बाहेर राज्यामध्ये शिवाजी महाराज जयंतीचे कार्यक्रम असो, शाहू महाराज जयंती असो, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत गाडगेबाबा, तुकडोजी महाराज, जे बहुजनवादी विचारधारेचे सर्व महापुरुष होऊन गेले, त्यांच्या जयंती निमित्तानं आम्ही सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम नेहमी दरवर्षी घेत असतो त्यांच्या जयंती अनुसार. आणि त्यामध्ये सर्व महापुरुषांच्या पुस्तकाचं आम्ही मोफत वितरण करतो आणि त्याचप्रमाणे संविधानाच्या प्रतीचा सुद्धा आपण मोफत वितरण करतो. याचा मागचा उद्देश जे संपूर्ण महापुरुष आपल्याला बहुजनवादी विचाराचे हा उबलाम सुफलाम भारत आपल्याला निर्माण करून दिले आणि त्यांच्या कार्याची जाणीव येणाऱ्या पिढीला आपल्या झाली पाहिजे आणि त्यांच्याच विचाराचे आपले विद्यार्थी बहुजनाचे घडले पाहिजे, हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही संपूर्ण महापुरुषांचे कार्यक्रम घेत असतो. त्याचाच भाग म्हणून दरवर्षी आम्ही dishabhumi नागपूर इथे या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व बांधवांना, भगिनींना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या मुलांना खाण्यासाठी योग्य अन्न न मिळाला, वस्त्र न मिळाला, अशा अवस्थेमध्ये लढा देऊन सुंदर वैभवशाली आपल्याला संविधान निर्माण करून दिले आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला हक्क अधिकार मिळाले आहे. येणाऱ्या पिढीला उपाशी राहू नये या पावनभूमीवर येत असताना, म्हणून आम्ही अन्नदानाची सुद्धा व्यवस्था करतो आणि सर्व महापुरुषांच्या पुस्तकाचे मोफत आम्ही वितरण करतो आणि सर्व महापुरुषांच्या जीवन कार्यावरती गायक रूपी बाबासाहेबांनी सांगितले होते. माझ्या अनेक कलेच्या माध्यमातून गायक लोकांचे सुद्धा या समाजाला जनजागृतीच्या माध्यमातून मोलाचे विचार आहेत, त्यामुळे गायक लोकांना सुद्धा आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये बोलवत असतो. या वेळेला सुद्धा आम्ही आनंद शिंदे साहेब आहे, अनुराधजी शेवाळे साहेब आहे, आमचे गुरुजी आहेत आणि अनेक गायक तिथे येणार आहेत, जवळपास वीस पंचवीस, त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार करतो, मान सन्मान देतो. आणि नागपूर झाल्यानंतर पंधरा सोळाला चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरती आपला सुद्धा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानं ही आज आम्ही पत्रकार परिषद सन्माननीय अध्यक्ष महोदय सर्व उपस्थित कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घेऊन आपले महापुरुषांचे विचार आणि संघटनेचे कार्य सन्माननीय पत्रकार बंधूच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे. आमचा काही राजकारणाशी लेना देना नाही, आपला सामाजिक कार्यक्रम आहे, त्यामुळे समाजापर्यंत हे आपले विचार, आपले कार्य हे आपल्या माध्यम माध्यमातून पोहोचले पाहिजे असे मी आपल्याला नम्र निवेदन करतो आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष या नात्याने मी माझे दोन शब्द इथेच बंद करतो. जय शाहू, जय फुले, जय शिवाजी, जय भीम.